दहावीच्या परीक्षा केंद्रावरती कॉपी पुरवण्यासाठी तोबा गर्दी पाहायला मिळाली. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणीमधील जिल्हा परिषद हायस्कूलमधील हा प्रकार समोर आलाय. परीक्षा केंद्रांवरील गर्दीमुळे पोलीस देखील हतबल झालेत. जालन्यामध्ये दहावीचा मराठीचा पेपर फुटलाय आणि पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण पाहायला मिळालं. कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा जालन्यामध्ये उडालेला आहे. दहावीच्या परीक्षा केंद्रावरती कॉपी देण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. मंठा तालुक्यातील तळणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमधील हा सर्व प्रकार आहे. दहावीचा आज पहिलाच पेपर असून कॉपी देण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली आणि ही गर्दी पाहून पोलीस देखील हतबल झाले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. गणेश जाधव आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. गणेश, जालन्यामधले ही दृश्य आपण पाहतोय. दहावीच्या परीक्षा केंद्रांवरती कॉपी पुरवण्यासाठी गर्दी जमा झाली आहे. गणेश.
तेजस, निश्चितच आज मराठीचा दहावीचा पेपर सुरुवात झालेली आहे दहावीच्या परीक्षेला आणि मंठा तालुक्यातील तळणी येथे जे आहे सेंटरवरती तोबा गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. तर दुसरीकडे जालन्यामध्ये दहावीचा मराठीचा पेपर जे आहे जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे फुटला आहे. पेपर सुरू झाल्यानंतर केवळ अवघ्या पंधरा मिनिटातच प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आल्याने शहरातील झेरॉक्स सेंटरमधून प्रश्नपत्रिकाच्या प्रिंटा काढून विद्यार्थ्यांना पुरवलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार बदनापूरमध्ये समोर आलेला आहे. जालना जिल्ह्याच्या दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून जालना जिल्ह्यात एकशे दोन परीक्षा केंद्रावर जवळपास बत्तीस हजार विद्यार्थ्यांची दहावीची परीक्षा आहे आणि शासनाने कॉपीमुक्त परीक्षेसाठी जय्यत तयारी केली होती. मात्र कॉपीमुक्त परीक्षेचा फज्जा जे आहे उडताना या जालन्यामध्ये बदनापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे आता परीक्षेचा पेपर नेमका कसा बाहेर आला, काय बाहेर आला हे आता आणि शिक्षण विभाग यावर काय कारवाई करणार आणि पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये जे आहे तो संभ्रम निर्माण झालेला आहे आणि आता शिक्षण विभाग यावर काय कारवाई करणार हे आता बघावं लागणार आहे. तेजस,
अगदी गणेश, पण हा सर्व प्रकार बाहेर आल्यानंतर बोर्ड केंद्रानं काही याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे का? अजून काही पेपर फुटले आहेत का, याची काही स्पष्टोक्ती मिळतीये का?
नाही, बोर्डाशी संपर्क केला असता संपर्क झालेला नाहीये. मात्र आता जेव्हा घटनास्थळी आपण जातो त्यानंतर हा सगळं शिक्षण विभागाशी संपर्क साधल्यानंतरच, प्रत्यक्ष भेटल्यानंतरच ते काय कारवाई करणार, नेमकं कसा पेपर फुटला काय नाही हे शिक्षण विभागच सांगू शकेल.
अगदी अगदी धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.